नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण विद्यापीठाच्या दुसऱ्या सत्रामध्ये राज्यशास्त्रासाठी जो पेपर निर्धारित केलेला आहे त्याबाबतची माहिती घेणार आहोत. या माहितीमध्ये हे टॉपिक किती आहेत, त्याचा अभ्यास कोणत्या पद्धतीने व्हावा, मागे ज्या आपल्या काही चुका झालेल्या असतील त्या कशा पद्धतीने दुरुस्त करता याव्यात, यासाठीचं निश्चित असं मार्गदर्शन जे की मागेही तुम्हाला दिलेलं आहे ते घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला हे कळून यायला पाहिजे की आपण विद्यापीठाची एक परीक्षा दिलेली आहे, ती परीक्षा देत असताना या दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला कोणकोणत्या टॉपिकच्या माध्यमातून अभ्यास करावायचा आहे, त्याचं नियोजन आपल्याला कसं करता येईल आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून आपली प्रश्नपत्रिका उत्तराच्या माध्यमातून कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं सोडवता येईल याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तो अभ्यास करण्यासाठी मागील ज्या काही आपल्या चुका झालेल्या असतील त्या टाळणे, नवीन ज्या सुधारणा आहेत त्या करणे आणि येणाऱ्या कालखंडात ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी आपला हा अभ्यासक्रम किती उपयोगाचा आहे त्याबाबतचा आढावा घेणे हा मुख्य उद्देश या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत दिलेल्या गोष्टीमध्ये आहे. थोडक्यात जर या संपूर्ण अभ्यासक्रमाची आपण उजळणी केली तर त्या उजळणीमध्ये तुम्हाला असं दिसेल की वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या की MPSC सारख्या परीक्षामध्ये आज थेरॉटिकल भाग येत आहे, त्या थेरॉटिकल भागामध्ये या संपूर्ण संकल्पना तुम्हाला दिलेल्या आहेत. म्हणजेच आपल्या या पेपरचं जे नाव आहे ते आहे पॉलिटिकल concepts, म्हणजेच राजकीय संकल्पना. पेपर हा या नवीन सत्रातील तो तिसरा पेपर आहे. म्हणजेच या संकल्पना भविष्यामध्ये आपल्याला चांगल्यात चांगल्या उपयोगी ठराव्यात, त्यांच्या माध्यमातून आपला अभ्यास व्हावा आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून आपण निश्चित आपल्या राज्यशास्त्राच्या आणि स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाच्या दिशामध्ये राहावं, हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून अशाच पद्धतीचं फीडबॅक दिलं म्हणजे याच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्या समोर मला घेऊन येता येईल. विद्यार्थी मित्रांनो, मागील सत्राची एक परीक्षा तुम्ही विद्यापीठाची दिलेली आहे, त्यामध्ये बऱ्याचशा अडचणी तुम्हाला आलेल्या असतील.
किंवा तुमचं लेखन जे काही कौशल्य आहे हे लेखन कौशल्य तुम्हाला कुठेतरी सुधारावं असं सुद्धा वाटलेलं असेल, त्यासाठीच या नवीन सत्रामध्ये हे जे काही चार टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत या चार टॉपिकचा आपल्याला अभ्यास कशा पद्धतीने करायचा, ते कोणते आहेत आणि त्याचा अभ्यास करत असताना आपण कोणती काळजी घ्यावी हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये पहिला जो काही चॅप्टर आहे तो म्हणजेच स्वातंत्र्य आणि समता. पहिला चॅप्टर आहे स्वातंत्र्य आणि समता. त्यामध्ये तुम्हाला अर्थ, व्याख्या, प्रकार आणि त्याचं संरक्षण म्हणजेच स्वातंत्र्य आणि समता या दोन ज्या काही संकल्पना आहेत या दोन संकल्पनाचा अभ्यास आपल्याला या सत्रामध्ये करायचा आहे. म्हणजेच या दोन संकल्पना जर आपल्याला कळाल्या तर निश्चितपणे पुढे या कुठे ना कुठे या बाबी येणार असतात. त्याचा सैद्धांतिक दृष्टीने अभ्यास करणं आवश्यक आहे आणि तो अभ्यास या सत्रामध्ये आपला व्हायला पाहिजे. दुसरा जो काही टॉपिक आपला आहे तो आहे न्याय, म्हणजेच न्यायाचा अर्थ, न्यायाची व्याख्या, न्यायाचे प्रकार आणि न्यायाचे उगमस्थळे असे जे काही उपभाग आहेत ते सुद्धा आपल्याला यामध्ये घ्यायचे. म्हणजे या भागामध्ये आपल्याला अभ्यास करत असताना जी काही काळजी घ्यायची ती टू the point कशा पद्धतीची उत्तरे तयार करता येतील त्यावर आपल्याला भर द्यायचा आहे. हा झाला त्यामध्ये दुसरा पार्ट म्हणजेच दुसरा टॉपिक. तिसरा जो काही टॉपिक आहे तो आहे नागरिकत्व. म्हणजेच आपण असं पाहतो की जे हे चार टॉपिक आहेत त्या चारही टॉपिकच्या माध्यमातून वेगवेगळ्या संकल्पना आपल्याला क्लिअर होत चाललेल्या आहेत हे लक्षात घ्या. आता या नागरिकत्वाच्या टॉपिकमध्ये सुद्धा नागरिकत्वाचा अर्थ, नागरिकत्वाची व्याख्या, नागरिकत्वाची वैशिष्ट्ये आणि नागरिकत्व मिळवण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीच्या संदर्भात ही सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. म्हणजेच या सत्रामधील हा जो काही आहे हा तुमचा तिसरा टॉपिक आहे हे लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हे टॉपिक आपल्याला मागे कुठेतरी झालेले असतील, मात्र त्याला आपल्याला नव्याने संकल्पनांच्या माध्यमातून त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, तोही राज्यशास्त्राच्या संकल्पनाच्या पेपरमध्ये. चौथा जो काही टॉपिक आहे तो तुम्हाला अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो आहे लोकशाही. आता लोकशाहीमध्ये तुम्हाला लोकशाहीचा अर्थ, लोकशाहीची व्याख्या, लोकशाहीची वैशिष्ट्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकशाही यशस्वीतेसाठी आवश्यक अटी कोणत्या आहेत.
कोणत्याही देशात लोकशाही यशस्वी होण्यासाठी कोणकोणत्या अटी सांगितल्या जातात हे सुद्धा या चॅप्टरमध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता एकूण तुम्हाला लक्षात येईल की हे चार चॅप्टर म्हणजेच पहिल्या चॅप्टरचं जे काही टायटल आहे ते स्वातंत्र्य आणि समता, दुसऱ्या चॅप्टरचं जे काही टायटल आहे ते न्याय, तिसऱ्या चॅप्टरचं टायटल आहे नागरिकत्व आणि चौथ्या चॅप्टरचा टायटल आहे लोकशाही. वर्गामध्ये सुद्धा आपल्याला हे टायटल्स किंवा topics माहीत झाले की मग आपण त्याचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा निश्चितपणे चांगल्या पद्धतीची तयारी करू शकतो किंवा तयारी करत असतो. त्यामध्ये कोणते प्रश्न आपल्याला अपेक्षित आहेत त्या प्रश्नाची एक आपल्याला नोंद करून ठेवायची. प्रत्येक टॉपिकवर कशा पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात त्याबाबतचा आपल्याला साधारणपणे आढावा घ्यायचा आणि तो सर्व दृष्टिकोन लक्षात घेऊन आपल्याला या टर्ममध्ये म्हणजेच दुसऱ्या सेकंड टर्ममध्ये आपल्याला राज्यशास्त्राच्या या तिसऱ्या पेपरचा म्हणजे हा पेपर क्रमांक तुमचा तिसरा गृहीत धरा, या तिसऱ्या पेपरचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि तो अभ्यास करत असताना हे चार चॅप्टर जर आपण लक्षात घेतले तर त्याचा अभ्यास करून आपल्याला विद्यापीठाची परीक्षा द्यायची आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे काही बदल झालेले आहेत त्या बदला अंतर्गत हा संपूर्ण अभ्यासक्रम आहे. म्हणजेच येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी, वेगवेगळ्या परीक्षांच्या अभ्यासासाठी हे topics तुम्हाला महत्त्वाचे ठरतात. तुम्ही असं पाहतात की कोणतीही स्पर्धा परीक्षा ज्यावेळेस आपण देत असतो त्यावेळेला त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या राज्यशास्त्रांतर्गत जे काही वेगवेगळे प्रश्न येतात ते प्रश्न तर असतातच. म्हणून आपण भर देत असताना सुद्धा हा तशाच पद्धतीनं अभ्यासाचा भर द्यायचा. पहिल्या टर्ममध्ये जे टॉपिक आहे ते टॉपिक, त्याचबरोबर दुसऱ्या टर्ममध्ये असणारे हे टॉपिक, एकूण असा जर आपण अभ्यास केला तर भविष्यामध्ये पुढे तुम्हाला या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी राज्यशास्त्राच्या या राजकीय संकल्पनाच्या पेपरचा निश्चितच फायदा होणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा टॉपिक जसा महत्त्वाचा आहे प्रत्येक, तसाच हा अभ्यासक्रम सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि आपल्याला आपलं जे काही अभ्यासक्रमाचं जे उद्दिष्ट दिलेलं आहे ते आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या विद्यापीठाचे विद्यार्थी या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून तयार व्हावेत हे मुख्य जे काही उद्दिष्ट आहे ते सुद्धा आपल्याला साध्य करता येईल. तर सुरुवातीला आपल्या मेथडप्रमाणेच या टॉपिकच्या अंतर्गत असणाऱ्या प्रत्येक बाबी लक्षात ठेवा.
या सर्व गोष्टीचा एक स्क्रीनशॉट घ्या, तो तुमच्याकडे ठेवा आणि यानुसार आपल्याला येणाऱ्या टर्ममध्ये तयारी करायची आहे हे लक्षात असू द्या. आजच्या या नवीन वर्षाच्या स्वागताच्या प्रित्यर्थ तुम्हाला हा साधारणपणे अभ्यासक्रम आणि याबाबतची चर्चा महत्त्वाची होती, ती तुमच्यापर्यंत यावी यासाठीच या आपण व्हिडिओची निर्मिती केलेली आहे. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.